आजकाल धूम्रपान करणाऱ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. या संदर्भात आरोग्य तज्ज्ञ देखील आपल्याला वेळोवेळी सावध करत असतात. मात्र धूम्रपानामुळे फुफ्फुसांच्या आरोग्यावर देखील गंभीर परिणाम होतात. याशिवाय श्वसन, हृदय आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित अनेक गंभीर समस्या उद्भवत असतात. मात्र कित्येक वेळा आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. पण मात्र ही परिस्थिती डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असल्याचं आता अभ्यासातून स्पष्ट झालं आहे. धूम्रपान संबंधित डोळ्यांच्या नुकसानीची तात्काळ लक्षणं दिसून येतात. यामध्ये जसे की डोळ्यांमध्ये लालसरपणा आणि चिडचिड होणे हे सर्वात मोठं लक्षण आहे. मात्र ही गोष्ट अत्यंत चिंताजनक आहे. धूम्रपानामुळे मॅक्युलर डिजनरेशन आणि मोतीबिंदू यांसारखे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे अकाली दृष्टी कमी होऊ शकते. धूम्रपानाचे गंभीर परिणाम तर दिसतातच, पण या हानिकारक गोष्टींमुळे जीवनमानही खालावते. याशिवाय धूम्रपानामुळे डोळ्यांना होणारा सर्वात महत्त्वाचा धोका हा मोतीबिंदूचा असतो, कारण कॅडमियम आणि सिगारेटमधील रसायने डोळ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास देतात आणि डोळ्यांची प्रतिमा देखील धूसर दिसू लागतात. याशिवाय मोतीबिंदू विकसित होण्याचा हा एक प्रमुख जोखीम घटक आहे की धूम्रपानामुळे डोळ्यांची दृष्टी कमी होऊ शकते. धूम्रपानाचे धोके केवळ सिगारेट ओढणाऱ्या व्यक्तीपुरती मर्यादित नाहीत, तर अशा निष्क्रिय धूम्रपानामुळे आजूबाजूच्या लोकांना देखील याचा त्रास सहन करावा लागतो. धूम्रपानाचा धूर हा अत्यंत विषारी असतो. अशा घटकांचा धूम्रपान न करणाऱ्या व्यक्तीवर तसेच विशेषतः तरुण व्यक्तींवर धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात असते. तसेच निष्क्रिय धूम्रपानामुळे मुलांमध्ये मोतीबिंदू यांसारख्या डोळ्यांच्या समस्या देखील उद्भवू शकतात. तसेच जास्त प्रमाणात धूम्रपान केल्यामुळे मधुमेहाशिवाय डायबेटिक रेटिनोपॅथीचा धोका देखील वाढतो. यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढल्याने रेटिनातील वाहिन्यांचे थेट नुकसान होते. याशिवाय धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या अरुंद झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे हा आजार अधिक गंभीरपणे वाढतो. डायबेटिक रेटिनोपॅथीचा धोका कमी करण्यासाठी आणि दृष्टी टिकवून ठेवण्यासाठी मधुमेही रुग्णांनी धूम्रपान सोडणे नायनाट गरजेचे आहे. गरोदर माता आणि भावी पिढ्यांसाठी धूम्रपानामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात. धूम्रपान करणाऱ्या गरोदर स्त्रिया यांच्या न जन्मलेल्या बाळांना हानिकारक विषारी पदार्थांच्या संपर्कात आणतात, ज्यामुळे डोळ्यांचा विकास खराब होऊ शकतो. आईच्या धूम्रपानामुळे अविकसित मेंदूला आणि स्क्विंट सारख्या समस्या उद्भवू शकतात. मुलांच्या डोळ्यांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी तंबाखू नियंत्रणाच्या सर्वसमावेशक उपाययोजनांची गरज आहे. याशिवाय धूम्रपान आणि सेकंड हँड स्मोकिंग सोबतच थर्ड हँड धूम्रपान देखील अनेक धोके निर्माण करते. या धुराचे कण पृष्ठभागावर स्थिरावतात आणि सिगारेट विझल्यानंतर बराच काळ घरातील वातावरणात राहतात. यामुळे डोळ्यांचा त्रास वाढतो. त्यामुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी थर्ड हँड स्मोक टाळणे महत्त्वाचे आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.